नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत झटपट आणि चटपटीत असं सात ते आठ दिवस टिकणारं कच्च्या कैरीचं लोणचं. खायला हे खूप टेस्टी लागतं आणि करायलासुद्धा फार सोपं आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, आपल्याला काहीतरी चटपटीत खावं असं वाटतं, तर तुम्ही अशा प्रकारे लोणचं बनवून खाऊ शकता. करायलासुद्धा खूप खूप सोपं आहे आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत सात ते आठ दिवस टिकणारं कच्च्या कैरीचं लोणचं. तर त्यासाठी मी दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत. एक तोतापुरी कैऱ्या आहेत. मी अर्धा तास पाण्यात ठेवल्या होत्या. पाण्यात ठेवल्यामुळे याचा चीक सगळा निघून जातो. याला धुवून मी कपड्यानं पुसून घेतलेला आहे. तर याला लागणारं साहित्य, दोन चमचे मोहरीची डाळ घेतलेली आहे, म्हणजेच मिक्सरमधून काढून घेतलेली आहे मोहरी मी. तुम्ही रेडीमेड डाळसुद्धा भेटते, ते सुद्धा घालू शकता. एक चमचा पोह्याच्या चमच्यानं मीठ घेतलेलं आहे. पाव चमचा मेथी दाणा आहे, पाव चमचा मोहरी, चिमूटभर हिंग, एक चमचा बॅडगी लाल मिरची पावडर, यांना कलर खूप छान येतो आणि तिखट नसते, आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. त्या अगोदर माझा संपूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करा. तर आता सुरुवातीला आपल्याला एक कैऱ्या कापून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला पुढचा भाग थोडा काढून घ्यायचा आहे कैरीचा. अशा प्रकारे आपल्याला याच्या छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे अशा छोट्या फोडी करून घेतल्यामुळे कैरीला आपल्या मसाला लवकर लागतो, व्यवस्थित असं मुरला जातो आणि खायलासुद्धा पटकन खाता येते कैरी, कैरीचं लोणचं. अशा प्रकारे बारीक बारीक आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहेत दोन्ही कैरीच्या. अशा प्रकारे छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊया आपण. आता या फोडीमध्ये आपल्याला घालायचं आहे मोहरीची डाळ, हळद, हिंग, मीठ घालायचं. मीठ आपल्याला थोडंसं जास्तच घालायचं आहे, म्हणजे कैरीचं लोणचं टिकायला मदत होते. बेडगी लाल मिरची पावडर. आता आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हा मसाला घालायचा नसेल तर तुम्ही रेडीमेड लोणच्याचा मसाला भेटतो ते सुद्धा या कैरीच्या फोडीला घालू शकता. तर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. कैरीच्या फोडीला व्यवस्थित मी मसाला लावून घेतलेला आहे. कलरसुद्धा मस्त आलेला आहे. तर आता आपण याला फोडणी बनवून घेऊया. मी इथं तडका पॅनमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला मेथीदाणे, त्यानंतर मोहरी. व्यवस्थित तडतडू द्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. थोडासा तडका थंड झाल्यानंतर आपल्याला यामध्ये हिंग घालायचा आहे. गॅस बंद केलेला आहे, तर थोडंसं थंड झाल्यानंतरच हिंग घालायचं आहे आपल्याला, नाहीतर हिंग जळून जाईल आपला. आता आपला थोडासा तडका थंड झालेला आहे, तर यामध्ये घालायचं आपल्याला हिंग. आता आपल्याला हे तेल किंवा तडका पूर्णपणे थंड करूनच आपल्याला कैरीच्या फोडीमध्ये घालायचा आहे. गरम गरम आपल्याला घालायचा नाही आहे. आपला तडकासुद्धा व्यवस्थित थंड झालेला आहे. तर आता आपण ह्या कैरीमध्ये घालून घेऊया. थंड झाल्यावरच आपल्याला तडका ह्या कैरीमध्ये घालायचा आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त आपलं चटपटीत आणि झटपट असं लोणचं आपलं तयार झालेलं आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, काहीतरी आपल्याला जेवणाबरोबर चटपटीत खावं वाटतं, तर तुम्ही अशा प्रकारे कच्च्या कैरीचं लोणचं बनवून खाऊ शकता. फ्रीजशिवाय तुम्ही सात ते आठ दिवससुद्धा बाहेर ठेवून ह्याला खाऊ शकता, खराब होत नाही आहे. असं मस्त झालेलं आहे आपलं लोणचं. खायलासुद्धा खूप टेस्टी लागतं हे. तुम्ही भाजी जर नसेल तर तुम्ही ह्या लोणच्याबरोबरसुद्धा पोळी किंवा भाकरी खाऊ शकता किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावू शकता. खूप छान लागतं. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंटद्वारे सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.